अयोध्येतील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त जुळे सोलापुरातील ब्रह्म सेवा मंडळाच्या वतीनं भजन राम नाम जप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुळे सोलापूर परिसरातील ब्रह्म सेवा मंडळाच्या वतीनं अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त भजन नामजप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी जुळे सोलापूर ब्रह्म सेवा मंडळाचे अध्यक्ष डी. डी. कुलकर्णी, संचालक प्रशांत कुलकर्णी, अनिता कुलकर्णी, अमृता गोसावी, प्रिया कुलकर्णी, पद्मजा वझे, अश्विनी कुलकर्णी पाठक, द्वारकाधीश मंदिर समितीचे लक्ष्मीकांत चपळगावकर, राघवेंद्र आद्य गुरुजी, रामभाऊ तडवळकर यांच्यासह 60 ते 70 महिला पुरुष सहभागी झाले होते. मंडळाकडून जुळे सोलापूर परिसरात अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठापने दिनी प्रत्येक घरात दिवा लावावा यासाठी ब्रह्म सेवा मंडळाच्या वतीनं एक पणती देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं.
20 जानेवारीला अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना संपूर्ण देशात राममय वातावरण होण्याच्या दृष्टीने म्हणण्यापेक्षा ऑलरेडी ते झालेलं आहे. त्यामुळं गाव, खेडेगाव, शहर या सगळीकडे निरनिराळ्या भागामधून रामाचा उल्लेख, रामाचं भजन, रामाच्या नावाचा जयघोष असं सुरू आहे. जुळे सोलापूर ब्राह्मण संघटनेने सुद्धा हाच उपक्रम डोळ्यासमोर ठेवून आज या ठिकाणी भजन आणि महिलांना एकत्रित बोलवलेलं आहे आणि 22 जानेवारीला प्रत्येकाने घरोघर एक पणती रामाच्या नावाने लावावी आणि ती पणती आम्ही देणार असा निश्चय जुळे सोलापूर ब्राह्मण संघटनेने केलेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाला पणत्या पोच करण्याचं काम ते करणार आहेत. मात्र पणत्या घरोघर न देता ज्यांना पणत्या लावायच्या आहेत त्यांनी इथून येऊन ते कलेक्ट करावेत असं त्यांचा आग्रह आहे. आणि अशा पद्धतीने जर पणत्या वाटल्या गेल्या तर घरोघर दीपोत्सव साजरा होईल आणि तो रामापर्यंत पोहोचेल ही भावना आहे. धन्यवाद.
सेवा संघातर्फे हा अतिशय चांगला उपक्रम आहे. या सेवा संघाने प्रत्येकाच्या घरी पणती द्यायचा योजना केली आहे. त्यामुळे जेणेकरून प्रत्येकाच्या घरात दिवा जातो आहे. हे एक चांगलीच उपक्रम आहे. एवढेच बोलतो.
जुळे सोलापूर ब्रह्मसंघातर्फे आम्ही 1 कोटीचा संकल्प केला होता, तो 20 दिवसाच्या आणि त्या रीतीनं सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. 1 कोटी बदली 1.25 कोटी जप झालेला आहे. आज आम्ही तो उद्या 21 तारखेला अयोध्येला समर्पण करणार आहे. हे सांगण्याला मला खूप आनंद होतोय. जय श्रीराम. जय श्रीराम.